नमस्कार, LokshaktiTV one या न्यूज चॅनल मध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. मी पत्रकार निवृत्ती मंडलिक. आज आपण रघुवीर खेडकर यांची चोंभूत येथे मुलाखत घेणार आहोत. मुलाखतीचा विषय आहे तमाशा संदर्भातच मुलाखत राहणार आहे. सर, मध्यंतरी एक आपला व्हिडिओ व्हायरल झाला का, त्यामध्ये आलं की आपण तमाशा बंद वगैरे काहीतरी असं तो संदर्भ होता. बंद होणार आहे का भविष्यात, त्याच्यात अजून काही बदल घडवणार आहे?
नाही नाही, काय झालं, माझ्या मुलांना आणि माझ्या नातेवाईकांना मी आता पुढे चान्स दिलाय आणि मी मागं थांबणार आहे असं म्हणतो, पण त्या चॅनल वाल्यांनी त्याचा उलटा अर्थ केला आणि ती क्लिप व्हायरल केली की रघुवीर खेडकर लवकरच निवृत्त होणार. तर नाही, माझा जन्म रंगमंचावर झालेला आहे आणि माझा मृत्यू रंगमंचावरच होईल. मी निवृत्ती वगैरे घेणार नाही.
म्हणजे त्या चॅनल वाल्याचा एक गैरसमज झाला आणि त्याने त्या रीतीने तसं ते विधान बनवलं.
हा, आणि त्यांचा गैरसमज झाला, त्यांना वाटलं आता रघुभाऊ कार्यक्रमात काम करणार, तर तसं नाहीये. मी शेवटपर्यंत कार्यक्रमात काम करणार आणि मी अजून विद्यार्थी आहे, मी मास्तर झालो नाही, मी अजून विद्यार्थी आहे. मला अजून खूप काही शिकायचंय आणि खूप काही सादर करायचं.
सर, महाराष्ट्राची जनता आपल्यावर प्रेम करते आणि त्यांना ज्यावेळेस असा संदेश भेटला त्यांना कुठेतरी दुःख झालं असेल, आपल्याला काय फोन कॉल वगैरे केले असतील.
मला हजारो फोन आले आणि दररोज शंभर सव्वाशे शंभर सव्वाशे फोन यायचे. मग मी बाईट दिली की मी निवृत्त होणार नाही, ही जी बाईट आलेली आहे ती चुकीची आहे, तिचा उलट अर्थ झालेला आहे, मी तसं काही करणार नाही.
सर, आपल्या तमाशाचं नेतृत्व आतापर्यंत तुम्ही करता आहात, आपले तमाशाचं नेतृत्व कोण करणार आहे, काय नाव आहे त्या व्यक्तीचं?
आता माझा मुलगा आहे मोहित, माझी भाची सून अमृता, माझा भा-, भाची बायडी, माझा मेवणा राज कोल्लम, माझा दुसरा मेवणा गौतम राव, माझा तिसरा मेवणा दीपकराव, त्याचप्रमाणे माझी चुलत बहीण अं, पूनम, त्याचप्रमाणे माझा दुसरा मुलगा अमरदीप, हे सगळे आता सरसावले पुढं, हे कार्यक्रमाला इथून पुढे साथ देतील आणि मंदार आणि अलकाताई आणि मी त्यांच्या संख्या आहेत.
आजही काय प्रेक्षक म्हणतात की तमाशामधलं जे नेतृत्व आहे ते कुठेतरी वयोवृद्ध होत चाललेलं आहे, त्याला काय वयोवृद्ध होत नसते, कुठेतरी तरुणांना नेतृत्व द्यावं तशा रीतीने आपण हा निर्णय घेतला का?
हो, तरुणांना तर दिलंच पाहिजे, कारण हल्ली तरुणांचा जमाना आहे आणि आम्ही स्टेजवर येणार, पण कुठं एखादं गाणं एखादा विनोद असं सादर करणार.
पण तरुणांना जास्त संधी देणार.
बरोबर सर. सर, एकंदरीत मला एक सांगा की आज तमाशाचे दिवस कसे आहे?
तमाशाची दिवस तसे वाईटच आहे, परंतु आम्ही मार्ग काढत आहोत त्याच्यातून. आमचे वेगवेगळे प्रयोग चालू आहे स्टेजवर हे करणे ते. आता मी स्टेज बनवले चाळीस बाय चाळीस आणि तीही इव्हेंटचं स्टेज जसं असतं अगदी तसंच स्टेज मी बनवलेलं आहे आणि त्याच्यावर आता सध्या प्रोग्राम चालू आहे.
अं, एकंदरीत तुम्ही बदल घडून आणणारे म्हणायचं ना, आधुनिकतेकडे वळणार आहे ना?
हो.
तर एकंदरीत सगळीकच गाण्याची मागणी चालू झालेली, वग राहिले नाही, काय सांगू शकताय?
नाही, आता थोडस वेगळं करावं लागेल. आधी वगनाट्य करावं लागेल, नंतर गणगवळण आणि नंतर रंगबाजीची गाणी. त्यावेळेस कुठेतरी तमाशा जगेल.
म्हणजे आता सगळं फिरवायला लागणार का चक्र?
हो, सगळं चक्र फिरवावं लागेल.
सर, वगासाठी पण माणसं भरली जातात आणि ते नुसते गण गवळणी पुरते किंवा गाणापुरते असतात. काय
बरोबर आहे. वगाची माणसं बसूनच आहेत. आम्ही महिना महिना वगाचे रेकॉर्ड घेतो, परंतु कुठेतरी वगनाट्य एखाद्या गावात होतं, नाही तर नुसते गाणीच होतात.
सर, एकंदरीत तमाशा कलावंत अनेक वेळा फट बदलितो, ह्या तमाशातून त्या तमाशात जातो, काय कारण असं ना आर्थिक विवेचनाला सामोरं जायला?
हा, त्याला आर्थिक जर परवडलं नाही तर तो तमाशा सोडतो आणि दुसरीकडे जातो.
पण तमाशा कला ही एक रांगडी कला आहे, जिवंत कला आहे, तो एका तमाशात का बरं थांबत नसेल?
नाही, थांबतात ना काही काही लोक. आता माझ्या तमाशात चाळीस चाळीस वर्षाचे कलावंत आहेत. माझे कलावंत वारले, परंतु त्यांनी तमाशा सोडला नाही. आता उद्या दहावा आहे अशोकराव क्षीरसागर पेटकर, ते शेवटपर्यंत माझ्याच तमाशात होते आणि इथंच त्यांचा शेवट झाला.
अशोक क्षीरसागर कुठले?
पेठचे, या आपलं पेठ आहे ना मंचर पेठ, तिथले अभिनय सम्राट होते.
हा हा.
आ विठाबाई नारायणगावकर जीवन पुरस्कार त्यांना मागच्या वर्षी मिळाला. खूप मोठा माणूस.
सर, नारायणगाव ही तमाशाची पंढरी आहे. मी पण त्या दिवशी तिथे गेलतो, आपली काय राऊत मला दिसले नाही, काय कारण असेल?
माझा ऑनलाईन कार्यक्रम बुक होतात, त्यामुळे रावटी लावायची काही गरज पडत.
म्हणजे आपल्याला सगळ्या सारखा मोबाईल किंवा काय
हो हो, मोबाईलवर तारखा घेतात आता.
काय काय गावांमध्ये तर आपल्या दहा दहा वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट होते, कस काय सर एवढे रस आपल्या प्रेम?
दहा नाही, चाळीस चाळीस वर्ष झाले एका एका गावात मला. ते गाव अजूनही मला सोडत नाही, परंतु मलाच आता कंटाळा यायला लागला, कारण तरुणांना नवीन पाहिजे आणि दरवर्षी ते ते बरं वाटत.
पण तुम्ही तमाशात आता चांगल्या रीतीने बदल केला. आज मी आपला तमाशा पाहिला, एक सामाजिक संदेश देणारा, महिलांना अन्याय अत्याचार होतात याचं पण तुम्ही हुबेहूब असं चित्रण केलेलं आहे. त्याबद्दल आपल्याला का घडूशी वाटले?
नाही, ते आमची बांधिलकी आहे. समाजाची आम्ही बांधिलकी स्वीकारली आणि समाजासाठी आम्हाला हे करणं गरजेचं आहे, कारण आज समाज एका वेगळ्या दिशेने वळलाय आणि बरेच तमाशे अं, अश्लीलतेकडे वळले, कारण समाजाला चांगलं बोललेलं आवडत नाही, वाईट बोललेलं आवडतं. दूध घ्या दूध म्हणावं लागतं घरोघरी जाऊन, पण दारू घ्या दारू म्हणावं लागतं का? माणूस शोधत शोधत जातो आणि दारूच्या दुकानात जातो.
बरोबर.
हे कसं झालेलं आहे तमाशाचं.
आपल्याला काय वाटतंय सर, बदल होणार आहे का तमाशात का प्रेक्षकांमध्ये?
नाही, प्रेक्षकांमध्ये बदल होणं गरजेचं आहे. आणि तो जर मी आता सांगितलं तसं जर केलं, आधी वगनाट्य, नंतर गणगवळण, नंतर रंगबाजी, तर तमाशा टिकेल.
आता तमाशा म्हणजे ऑर्केस्ट्रा.
हा, ऑर्केस्ट्राच स्वरूप आलेलं आहे तमाशाला
साधारणतः ऑर्केस्ट्राचाच एक चित्रीकरण तुम्हाला सादर करायला एकंदरीत सर, महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही काय संदेश देऊ शकता?
लागतं. माझी एवढीच विनंती की तुम्ही तमाशा पहा, म्हणजे वगनाट्य पहा, सोंगाड्यांची विनोद पहा, नृत्य तारका कशा अभिनय करतात ते पहा, त्यांच्या उघड्या मांड्या उघडे पोट पाहू नका. तर नऊवारी सजलेली धजलेली लावणी करणारी मुलगी, तिला रिस्पॉन्स द्या. सहावारी साडीवर पूर्ण अंग घातलेली मुलगी, तिला रिस्पॉन्स द्या. परंतु त्यांना अर्ध कपड्यावर येणाऱ्या मुलींना रिस्पॉन्स देऊन समाजाचाही नाश करू नका आणि तमाशाचाही नाश करू नका.
सर, मध्यंतर एक व्हिडिओ क्लिप आलती, आपलं एका चॅनलनी पब्लिश केलं की तमाशा कुठंतरी लोप होत चाललेला आहे, डबल मिनिंगचे डायलॉग असतात, तेच ते डायलॉग असतात, काही गावांमध्ये शो पण रद्द होतात आणि तिकिटावरले तमाशा तर राहिलेच नाही. कसं पाहता याकडे?
आता तिकिटावरचे तमाशे राहिले नाही, त्याला कारणीभूत हे साधन आहे. या साधनाने दिवाळी दिवाळी सारखी राहिली नाही, शिमगा शिमग्यासारखा राहिला नाही, मग तमाशा तरी कसा राहील?
बरोबर.
तमाशा याच्यावरच चालतो ना, पब्लिकवर. तर तरुण मुलं गुंगली व्हॉट्सअपवर, फेसबुकवर, कुठे ते इंस्टाग्रामवर, त्यामुळे तमाशाला पुढे काय होईल याची चिंता आम्हाला सतवत आहे.
बरोबर आहे. अशा रीतीनं रघुवीर खेडकर साहेबांनी अशा रीतीनं रघुवीर खेडकर साहेबांनी सांगितलं आहे की तमाशाची जरी आम्ही चिंता केली तर त्यातून मार्ग काढणार आहे, तमाशाला आधुनिक स्वरूप देणार आहे व त्यानंतर अ, गणगवळण आणि त्यानंतर रंगबाजी, अशा रीतीने आम्ही काहीतरी वाटचाल करू, परंतु प्रेक्षकांना तमाशा ही जिवंत कला अ, जिवंत ठेवण्यासाठी प्रेक्षकांना जी काही मागणी असेल त्याची पुरवणी आम्ही नक्कीच करू, असं तमाशा सम्राट रघुवीर खेडकर यांनी सांगितलं आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.